करू नका, दोन्ही संघ हे आपल्याच गावातले आहेत, यजमान संघ सुद्धा आपल्याच गावातला आहे. टॉस पण निघलाय, पेरवी टॉस गावदेवी रायडर्स. फायनलचा हा सामना या ठिकाणी चालू झालेला आहे आणि प्रथमच चढाई घेऊन ओमकार
बादशाह, हुकमी बादशाह,
मुकेश शिवरदेव वडवली या संघाचा हा हुकमी एक्का, ज्याच्यावर संघाची पूर्णपणे जबाबदारी असते.
उडा उडा.
पाहूया, आणि अतिशय सहज असा खेळाडू मारून नेण्याच्या प्रयत्नात तो स्वतः फसलेला आहे आणि बाद झालेला आहे. त्याला प्रत्युत्तर अमोल.
बाहेर पडला.
शांत विचारपूर्वक आपल्यावर संघाची पूर्णपणे जबाबदारी आहे असा हा खेळाडू अमोल. आणि मला वाटतं त्यांनी कोपरा रक्षकाला मारण्याच्या प्रयत्नात तो स्वतः लॉबी टच झालेला आहे. प्रतीक स्वप्नील बिराडी गोंडकर यांच्याकडून आमच्या मंडळासाठी पाचशे एक रुपयाची देणगी आलेली आहे. धन्यवाद. स्वप्नील बिराडी गोंडकर यांच्याकडून आमच्या मंडळासाठी पाचशे एक रुपयाची देणगी आलेली आहे. धन्यवाद.
नाही नाही, जोडी घेऊन ये रे, एकट्याला ऐकणार आहे, एकट्याला नाही ऐकणार. अरे जोडी घेऊन ये,
पुन्हा एकदा मुकेश.
जोडी घेऊन ये आता बाबा.
कबड्डी कबड्डी असा दम आपण पकडायचा आहे. गावदेवी रायडरच्या खेळाडूंना एक विनंती आहे, एकच खेळाडू बोलेल. कुठल्याही खेळाडूचा कबड्डी कबड्डी हा स्पष्ट दम ऐकायला येत नाही. आणि अतिशय सुंदर देखणा पॉइंट मारलेला बघूया.
नाही मारला रे.
आणि अपयशी ओमकार मागे परतले, त्याला प्रत्युत्तर प्रतीक. आपल्या संघाचा हा प्रतीक आहे आणि प्रतीक यांची पक्कड त्या पकडीत ते बाद. ओमकार याने राजू संगळे यांची आठवण करून दिली, जो आता त्याने या ठिकाणी चवडा पकडलेला तो अक्षरशः राजू संगळे यांची आठवण करून देणार आहे. राजू संगळे हा एक असा खेळाडू होता जो वडवलीमध्ये गावदेवी या संघातून खेळत होता. त्याच्यानंतर गोंडगरमध्ये असेल, आटगावमध्ये असेल, त्याने असे चांगले खेळाडू घडवलेले आहेत. असा हा राजू संगळे अतिशय चांगला खेळाडू होता.
अगं दारूची बॉटल.
या ग्राउंडवर चौदा आणि पंधरा अशा दोन दिवस कबड्ड्या व्हायच्या.
अरे काशाला काशाला कुठं आहे बघ.
त्याच्यामध्ये
चल.
थळची टीम असायची, कुर्डूसची टीम असायची, रायगड पोलिसाची टीम असायची आणि आता मात्र लॉट फोडलेला आहे. मकर संक्रांतीचा हा तिळगुळ आता मात्र फुटलेला आहे. खेळणाऱ्यापेक्षा बघणाऱ्याच्या अंगात जास्त येतो. आपल्या श्रीवर्धन विभागामध्ये बोर्लीमध्ये असेल, वडवलीमध्ये असेल, कबड्डीचे बरेचसे शौकीन आहेत. आता रात्र झालेली आहे, थोड्या वेळात सगळे उपाशी राहणार आहेत, तरी सुद्धा या ठिकाणी हा कबड्डीचा खेळ पाहण्यासाठी थांबलेले आहेत. चाडू गुडू चाडू गुडू असा करत ओमकार मागे परतला. केरळमध्ये वंदीकली या नावाने कबड्डीला संबोधलं जातं, पण या ठिकाणी एकाच्याही तोंडून कबड्डी कबड्डी हा आवाज येत नाही. भाव्याचे अनवर दळवी असतील, कबड्डी कबड्डी हा दम इतका स्पष्ट आणि जोरात त्यांच्या तोंडून ऐकायला यायचा. आमच्या गावदेवी संघाचे धोंडू बिराडी असतील, पुन्हा एकदा मुकेश.
मला दाखवत ना त्याची माझी सिस्टम नाही. हो, पण तसं नको करू तू.
मुकेश असा खेळाडू आहे की तो त्याच्या हाताचा चांगला वापर करत असतो. आणि थर्ड रेडसाठी अमोल. अमोल हा एक अनमोल खेळाडू आहे आणि पाहूया लॉक करतात का अमोल. आणि अमोल आता माती मोल झालेला आहे. पुन्हा एकदा प्रतीक. प्रतीक हा आपल्या संघासाठी एक प्रतीक आहे. उलटी लात मारण्याचा प्रयत्न, एक रुबाबदार व्यक्तिमत्व आहे प्रतीक. मुंबई उपनगरातून खेळतो. वडवली गावचे बरेचसे आगरी समाजाचे खेळाडू आहेत जे मुंबई उपनगरामध्ये खेळत असतात. विले पार्ले या ठिकाणी या स्पर्धा होत असतात आणि त्या स्पर्धेमध्ये चांगल्या प्रकारचा खेळ खेळत असतात वडवली आगरी समाजाचे खेळाडू. फक्त दुर्दैव असं आहे की आता भंडारी समाजामध्ये खेळाडू तयार होत नाहीत, फक्त मोबाईल घेऊन बसत असतात संध्याकाळी रात्री. हे भंडारी समाजाचं दुर्दैव आहे. फक्त आता क्रिकेटमध्ये स्वरूप पिळणकर याने पुन्हा एकदा आपल्या संघाला एक बहार अशी निर्माण करून दिली आहे. कालच्या मॅचमध्ये त्याने एकावन्न रन्स केले होते, आपली फिफ्टी त्या ठिकाणी केली होती. आणि आता मात्र मुकेश याची उत्कृष्ट पकड, एक चक्रव्यूह रचला होता मुकेशसाठी आणि त्या चक्रव्यूहात ते फसलेत. सुदर्शन गावदेवी रायडर्सचा हा सुदर्शन चक्र संत असा फिरत फिरत आता मागे परततोय. पुन्हा एकदा प्रतीक. कुर्डूस या संघामध्ये खेळाडू होता, उलटी लात मारायचा, त्याची आठवण करून देतो हा प्रतीक.
सुदर्शन अतिशय गुणवान खेळाडू, चांगला दर्जाचा खेळ करतोय सुदर्शन. सुदर्शन असेल, ओमकार असेल, अमोल असेल.
ह्याने आता लोन पडला पाहिजे, मग मजा येईल, नाही तर मग जाऊ.
विश्रांतीनंतर सामन्याला सुरुवात. प्रथम चढाई घेऊन प्रतीक प्रतीक आणि विरुद्ध संघाचं रणक्षेत्र आहे गावदेव रायडर्स. एक छोटीशी चढाई करून प्रतीक मागे परतले, त्यांना प्रत्युत्तर ओमकार.
चढून बरोबर.
आजच्या दिवसातला हा अंतिम सामना गावदेवी रायडर्स आणि शिवरदेव वडवली, दोन्ही संघ हे गावातलेच आहेत आणि या ठिकाणी जो प्रेक्षक वर्ग आहे हा सुद्धा गावातलाच आहे. गणेश एक छोटीशी चढाई करून मागे परतलाय, त्याला प्रत्युत्तर ओमकार. आपल्या संघासाठी वारंवार चढाई करतात. प्रेक्षक खूप कंटाळलेले आहेत, अतिशय कंटाळवाणा असा हा सामना या ठिकाणी होत आहे. थर्ड रेडसाठी निघालाय तो प्रतीक. प्रतीक आपण काहीतरी करा, आपल्या संघाला गुणांची गरज आहे. आणि प्रतीक यांची अप्रतिम अशी पकड, त्या पकडीत ते बाद. थर्ड रेडसाठी चार नंबरची जर्सी परिधान केलेला हा खेळाडू अमोल.
चला उपडे झोपू.
अमोल हा एक अनमोल असा खेळाडू आहे आणि मात्र आता तो निसटलेला आहे.
झालं.
गणेश यांच्या हातातून तो निसटलाय. एक खेळाडू बाद करून तो आपल्या तंबूत सुखरूपणे दाखल.
तिथं जवळ वैकुंठ मांजरेकर,
हे गाधव.
संदेश कीर यांना विनंती करतो की आपण कोठावळे साहेबांचा या ठिकाणी यथोचित मान सन्मान करायचा आहे. आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी कोठावळे साहेब उपस्थित राहिले आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली. मी संदेश कीर यांच्या शुभ हस्ते त्यांचे यथोचित मान सन्मान होत आहे.
चार नेले पाहिजे एकदा, चार नाही चार नाही.
सामना अंतिम क्षणाला आहे आणि अतिशय सुंदर अशी चढाई मुकेश सुदर्शन.
तो त्या लोळ हे झाला चोवीस फुल.